समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक आठ मधील इनामपट्ट्यासह वाडी वस्त्यांवरील परिस्थिती दयनीय असून विकासाचा दावा करणाऱ्यांनी प्रत्यक्षात केलेली कामे दाखवावीत अशी तीव्र टीका सुप्रिया मंगेश येसुगडे यांनी केली आहे. येथील रहिवाशांना वर्षानुवर्ष अनेक मूलभूत समस्यांना सामोरे जावे लागत असतानाही विकासाचे चित्र आजही बदललेले नाही असे त्या म्हणाल्या. येथील ओढ्यात साचलेल्या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे गंभीर आरोग्य धोका निर्माण झाला आहे. परिसरात राहणाऱ्या कुटुंबांना सतत अस्वच्छतेचा आणि आजाराचा धोका जाणवत आहे. पावसाळ्यात हा प्रश्न अधिकच भीषण रूप धारण करतो. ओढ्यावर असलेला कमी उंचीचा पूल हा सर्वात मोठा धोका ठरत आहे. पावसाळ्यात या पुलावरून पाणी वरचेवर वाहते, तर पुलावर सुरक्षा ग्रिलिंग पाईपचा पूर्ण अभाव असल्याने रात्रीच्या वेळी किंवा पावसात या मार्गावरून जाणे अत्यंत धोकादायक बनते. सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी त्यांनी केली आहे. विकास केला म्हणणाऱ्यांनी नेमका कोणत्या बाबतीत विकास केला हे सांगावे. वाडी वस्त्यातील समस्यांकडे दुर्लक्ष झाले आहे. लोकांना मूलभूत सुविधांसाठीही संघर्ष करावा लागत आहे असे सुप्रिया येसुगडे म्हणाल्या. बापूसाहेब येसुगडे यांच्या कार्याचा उल्लेख करत त्यांनी सांगितले की विकासाची नाळ जोडलेल्या बापूंच्या कुटुंबाप्रती लोकांचा विश्वास आजही कायम आहे. या विश्वासाला बळ देण्यासाठी निलेश भैया यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असे आवाहन त्यांनी केले. चला बापूंच्या स्वप्नातील आधुनिक आणि सुरक्षित पलूस आपण सर्वांनी एकत्र येऊन घडवूया असे भावनिक आवाहन सुप्रिया येसुगडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योत्स्ना विठ्ठलराव येसुगडे व नगरसेवक पदाचे उमेदवार सौ दीपाली नागेश येसुगडे आणि धनाजी ज्ञानू कुंभार यांच्या प्रचार फेरी दरम्यान मतदारांना केले.
अ, नमस्कार, मी सुप्रिया मंगेश येसुगडे. अ, आम्ही प्रभाग क्रमांक आठमध्ये फिरत असताना, प्रभाग क्रमांक आठमधील इनामपट्टा या भागात फिरत असताना आम्ही या वड्याच्या घरांच्या आसपास फिरत होतो. या वड्याची तुम्ही दुरावस्था बघू शकता, वड्यातील घाण बघू शकता. हा डायरेक्ट लहान मुलांच्या आणि अ, मोठ्या माणसांच्या, म्हाताऱ्या माणसांच्या आरोग्य आरोग्याशी निगडीत विषय आहे हा पूर्ण. या वड्याला एकही कटडा नावाचा प्रकार नाही आहे. पावसाळ्यात या वड्याची सर्व घाण घरा लोकांच्या घराने जाते. पूर्ण या रोडवर पाणी येतं, चिखल साठतो, मुलांना शाळेला कुठून जायचा, म्हाताऱ्या माणसांनी या रोडवरून ये जायचा प्रश्न पडतो. तर मला सत्ताधिकाऱ्यांना विचारायचं आहे की तुम्ही कामे केलीत काही नक्की? एक कटडाही तुम्ही बांधू शकलेला नाही. या पट्टा भाग तर पूर्ण मागे राहिलेला आहे. पलूसमध्ये हा भाग आहे हे वाटतही नाहीये. आणि हा आपला वचननामा, वचननाम्यात सांगायचं झालं तर तुम्ही हा जाहीरनामा दिला होता मागच्या वेळी. या जाहीरनाम्यात तुम्ही सगळी पलूसमधली हे कामं करणार म्हणून सांगितलेलं, एकही काम केलेलं यामध्ये दिसत नाहीये. आणि हा आपले आपला हा आपले केलेली कामे भैयानी आणि बापूंनी सत्ता नसताना देखील ही सर्व कामे केलेली आहेत.
पूर्ण जनतेची कामं पूर्ण करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे आपलं स्वप्नातलं पलूस, बापूंचं आणि भैयांचं विजन, बापूंची शेवटची इच्छा म्हणून तुम्ही सर्वांनी सहकार्य करा, पॅनल टू पॅनल मतदान करा. जर हे बापूं आपल्या हातात, निलेश भैयांच्या हाती जर सत्ता आली तर पूर्ण पलूसचा कायापालट होऊन पुणे मुंबईसारख्या सिटीत आपण हे बसणार आहे. तुम्ही बघू शकता हे तळं, बापूंनी सगळ्यात पहिला जर पलूसचं काम सुरू केलं असेल तर या तळ्यापासून केलेलं आहे. पण काही कारणास्तव सत्ता मागच्या वेळी आपल्या हातात आली नाही आणि ते काम तसंच रखडलं गेलेलं आहे. भाजी मंडई असू दे, म्हाताऱ्या माणसांना बसण्यासाठी पार्क असू दे, लहान लहान मुलांना खेळण्यासाठी असू दे आणि सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न. इथून पुढे जर आपल्या हातात सत्ता आली, पुढच्या भैयांनी शब्द दिलेला आहे, पुढच्या तीन वर्षात ही सर्व कामे पूर्ण होणार आहेत. पुढच्या तिसऱ्या वर्षात काम मिळ काम सांगा आणि बक्षीस मिळवा, आपली असा शब्द आहे. कामं सगळी पूर्ण होणारच, फक्त आम्हाला एक संधी द्या.
निशा रंगराव येसुगडे. आज आम्ही इथे प्रचार करायला आलेलो असताना इथे इनामपट्टा परिसरामध्ये तुम्ही बघू शकता या ओढ्याची दुरवस्था. ह्या ओढ्यामध्ये अतिशय प्रदूषण झालेलं आहे ना, या ओढ्याला कसला संरक्षण कटडा आहे. लहान मुले जर इथे खेळताना चुकून पडली तर काहीतरी अघटित दुर्घटना घटू शकते. तसेच वयस्कर व्यक्तींसाठी सुद्धा हा ओढा अतिशय रिस्की आहे आणि तुम्ही बघू शकता यामध्ये किती प्रदूषण झालेलं आहे. तसेच इथे कुठल्याही स्ट्रीट लाईटची व्यवस्था नाही आहे आणि पावसाळ्यात सुद्धा या ओढ्याचं पाणी रस्त्यावर येत असणार. लहान मुले शाळेला कशी जाणार, त्यांची किती गैरसोय होत असेल. हा भाग आपल्या पलूस नगर परिषदेमध्ये आहे. आपली पलूस ही नगर परिषद असताना ही अशी दुरवस्था कशी बघू शकता तुम्ही लोकांना? तेव्हा माझी लोकांना एकच नम्र विनंती आहे की मतदार राजा जागा हो. सत्ताधाऱ्यांनी आजवर काय केलेलं आहे ते आपल्याला सरळ सरळ दिसत आहे. त्यामुळे मतदार राजा तुम्ही सुजाण आहात, तुम्ही जागे व्हा आणि आता परिवर्तनाची वेळ आलेली आहे. तेव्हा परिवर्तन घडवणे हे तुमच्याच हातात आहे आणि ह्या परिवर्तनाचा तुमच्या पलूसच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठीच फायदा होणार आहे. तेव्हा मतदारांनो जागे व्हा, जागे व्हा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.